डिजिटल माध्यमांच्या आधारे अनेक गुन्हे घडत असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस विभागालाही तशा पद्धतीची सक्षम यंत्रणा उभे करणे गरजेचे आहे. वारंवार घडणाऱ्या गुन्हे व पद्धती लक्षात घेऊन तांत्रिकरित्या तपास, प्रतिबंधात्मक कारवाई, बंधपत्र आदी प्रक्रिया वेळेत होणे गरजेचे असते. गुन्हा सिद्धतेचे प्रमाण वाढवण्यासाठी तपास यंत्रणा अधिक सक्षम करावी, असे निर्देश राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी शहर ग्रामीण पोलीस अधिकाऱ्यांना दिले आहे. गृहमंत्री अनिल देशमुख कायदा सुव्यवस्था संबंधित amravati पोलीस अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकमध्ये त्यांनी पोलीस विभागाला सूचना दिल्या आहे. Amravati जिल्ह्यात अवैध रेती वाहतुकीचे प्रमाण वाढले आहे. यावर आळा घालण्यासाठी पोलीस विभागाने मध्य प्रदेश राज्य सीमा तसेच रेती वाहून येणाऱ्या मार्गावर चेकपोस्ट निर्माण करून कडक तपासणी करावी. गांजा तस्करी, अवैध गुटखा विक्री, दारूबंदीच्या प्रकरणात खोलवर शोध घेऊन तात्काळ कारवाई करावी. मोटार वाहन गुन्हे, महिलांच्या तक्रारी, बालकांवरील लैंगिक अत्याचार, पोस्को आदी संदर्भात विशेष पथकाचे गठन करून तात्काळ प्रतिबंधात्मक कारवाई करावी, असे आदेश यावेळी देण्यात आले. शासन स्तरावर मंजुरीसाठी पाठविलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या शासकीय निवासस्थानच्या प्रस्तावांना मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून दिला जाईल. पोलीस स्टेशनसाठी नवीन इमारत बांधकामासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. पोलीस विभागाकरिता वाहन खरेदीसाठी जिल्हा नियोजन समिती योजनेतून निधी उपलब्ध करून द्यावा. गुन्हेगार व गुन्ह्यांची माहिती अपडेट राहण्यासाठी डेटा सेंटर मुख्यालय निर्माण करण्यात यावे. डिजिटल माध्यमांचा वापर करून विविध प्रकारचे फसवणुकीचे प्रकार वाढले आहे. यावर कारवाई करण्यासाठी माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील तज्ज्ञांचे सहकार्य घेऊन फसवणुकीच्या प्रकरणात तांत्रिक शोध पद्धतीने विकसित करावी. यासाठी पोलीस विभागाने हैदराबाद व औरंगाबाद पोलीस विभागाच्या धर्तीवर माहिती तंत्रज्ञान विभागाची मदत घेऊन विशेष ॲप पथक तयार करावे. सायबर क्राईम संदर्भात जनतेमध्ये अधिकाधिक जनजागृती करावी, असेही त्यांनी यावेळी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.